देशभक्त मानवतावादी चळवळीच्या वतीनं शिवसंविधान जागर. शिवजयंती आणि संविधान अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं देशभक्त मानवतावादी चळवळीच्या वतीनं विविध व्यक्ती व संघटनांना संविधानाबाबत जागृती पत्रकं आणि संविधान परिचय पुस्तिकांचं वाटप करण्यात आलं. तेरवाड तालुका शिरोळ येथे कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशन आणि ग्रामपंचायत तेरवाड यांच्या वतीनं ग्रामपंचायत सदस्यांना शिवसंविधान पत्रकं देण्यात आले. या प्रसंगी संविधान प्रास्ताविकेचं वाचन करण्यात आलं. जयसिंगपूर महावितरण कार्यालयात उमेश आवळे यांनी शिवसंविधान पत्रकाचं वितरण करून रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज व संविधानिक मूल्य याबाबत प्रबोधन केलं. जयपाल कांबळे यांनी जांभळी येथे संविधान प्रबोधन व शिवसंविधान पत्रकाचं वाटप केलं. या सर्व कार्यक्रमांचं नियोजन देशभक्त मानवतावादी चळवळीचे कार्यकर्ते दिलेश खांडेकर, दीपक कडाळे, अमोल मधाळे, पंचामृत कडाळे, मिलिंद कुरणे, कुमार कांबळे, बसवराज कांबळे यांनी केलं. यापुढे शिरोळ तालुक्यातील सर्व गावांमध्ये संविधान प्रबोधनाचे कार्य चळवळीच्या वतीने हाती घेणार असल्याचं कार्यकर्त्यांनी सांगितलंय.